बातमी आहे तिवसा शहरातून, जिथे अनेक वर्षापासूनच्या परंपराला यंदा गालबोट लागला आहे. दिवाळीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या गाई म्हशींच्या परंपरागत खेळ दरम्यान पोलिसांनी केलेल्या लाठीचार्जमुळे शहरात मोठा तणाव निर्माण झाला आहे. या घटनेमुळे संतप्त नागरिकांनी पोलीस वाहनावर दगड आणि फटाके फेकून आपला संताप व्यक्त केला आहे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा शहरात दरवर्षीप्रमाणे जुन्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर असलेल्या मकाजी बुवांच्या मूर्तीजवळ दिवाळीच्या निमित्ताने गाई म्हशींचा पारंपरिक खेळ भरवण्यात येतो. पशुपालन करणारे शेतकरी आपल्या गाई म्हशींची ओवाळणी करून हा खेळ खेळतात आणि शांततेत दिवाळी साजरी करतात. या खेळासाठी शहरातील मुख्य बाजारपेठ दुपारी 2 वाजता बंद केले जाते. मात्र यावर्षी परिस्थिती पूर्णपणे वेगळी होती. 22 तारखेला आयोजित या खेळ दरम्यान पोलीस बंदोबस्त आणि पोलिसांनी केलेली लाठीचार्ज यामुळे मोठा गोंधळ उडाला. पोलिसांनी केलेल्या अमानुष लाठीचार्जमुळे संतप्त नागरिकांचा उद्रेक झाला. नागरिकांनी पोलिसांच्या वाहनावर फटाके, दारूच्या बॉटल्या आणि दगडफेक करून आपला संताप व्यक्त केला, ज्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. तिवसा पोलिसांनी एक दिवस आधी समाज माध्यमांवर शांतता राखण्याचे आवाहन केले होते. मात्र यावर्षी प्रथमच खेळ दरम्यान लाठीचार्ज झाल्याने नागरिकांचा संताप अनावर झाला. काही तरुणांनी लाठीचार्जचे चित्रीकरण करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांचे मोबाईल हिसकावून चित्रफीत डिलीट केल्याचेही वृत्त आहे. या घटनेमुळे शहरातील शांतता आणि परंपरागत खेळाच्या उत्साहाला गालबोट लागले आहे.